ताई, ओ ताई,
का ग सुरेखा?
हाय का नाही कोणी घरात?
आहे ना, कुठं जायची मी?
म्हणलं कामाला बिमाला गेला काय, दोन तीन आवाज दिला, ऐकलंच नाही तुम्ही.
नाही अगं, मी घरात कामात होते ना. का ग?
अहो मला ना उलस गव्हाचं पीठ पाहिजे नव्हतं.
गव्हाचं नाही, बाजरीचं देऊ का?
अहो नाही, बाजरीचं आहे माझ्याकडे, म्हणलं गव्हाचं उलस का असतं तर चपात्या.
आई नाही अगं, संपलं.
तर काय जाऊ दे मग आता काय, नाही नको जाऊ दे मग आता काय, जाते मग.
बाजरीचं देऊ का? जाऊन दे, बस, रोजच काम अग.
अहो गेले असते म्हणलं परत काय बसायचं.
नको बस, रोज त्या पेताडाचा कार तुझ्या माग.
ते तर काय माय माड्याला रडगाणंच आहे, तुम्हाला माहित नाही होय. काय करू, लय वैतागले अहो मी, माहिती का. आता घरी सांगता येईना आई बापांना का कोणाला सांगता येईना. ते म्हणतात ना आई बाप म्हणजे जिथं दिलं बाई तिथं राहायचं, परत ना आम्हाला काही वरड आली नाही पाहिजे. मग काय सांगायचं यांचं. आणि जाते गावात मारणाचं ढोसून येते, शंभर रुपये दे, पन्नास रुपये दे, हे दे ते दे. मग आता कवर द्यावं बरं, सांगा बरं तुम्ही.
हं, काय आता काय करती, दारुड्याची खोड अशीच असती बाई.
अहो पण कवर आता म्हटलं आपला संसार म्हणलं टिकवण्यासाठी काहीतरी करावंच लागते ना, असं सोडून देता येतंय का?
हं?
सोडून तरी कसं द्यावं बरं, किती केलं तर नवरा तर नवराच.
नाही ना, आता दिले घरी नांदावाच लागतंय.
त्या दिवशी तर अं, किटले घेऊन गेलो कोणाचं तरी दुधाच्या, त्या भाऊजींचे, आणि तिकडच इकून आलं. मग आता काय बरं आहे का नाही भांडणाचा कारण माग, कोणाला निपटावं लागत ते?
मग काय आपल्यालाच निपटावं लागतं बाई, काय करती.
आपण आता कवर बरं यांना कळावं नाही का, घरातलं बघायचं शेतातलं बघायचं, कुठून पैसा आणायचा बरं मी?
हं? अगं माझा भाऊ बी काय सांगू, हळूहळू हळूहळू पेता पेता लय पियाला लागला. आणि मग काय सांगती, लग्न करून दिलं म्हणलं आता बंद पडन मग बंद पडन. हा आपली इडी माया दिलं लग्न करून, आणि हो का आता ती भाऊजाई नांदाना, मग काय म्हणी ती.
काय असं काय अयो हे पेद्यामुळं
हा पेण्यामुळं ह्या पेताडाचा कोण संसार करायचा?
काय असं त्या तड्याचं कोण नांदत, आता आपलं हाय घ्यावं लागते पदरात पाडून, दुसरं काय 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 आता तर पुरी भेटा ना, कोण लग्न करायचं असल्या संग.
हा मग पुरी भेटत आहेत का आता? हा आणि कोण येतोय तुला तरी ग?
मग काय हाय ते बरे घ्यायचं निघून.
हा हा मग आता मग काय सांगू अगं, मग आहे ना एक असं डॉक्टर कडे गेले.
मग काय झालं मग? मला तर त्या डॉक्टरचं पटतच नाही बाई, ते मला तर विश्वासच नाही.
अगं बाई मस्त नाही पटत, पण काय करती, हं?
काय दारू सुटत आता एवढं तुम्ही म्हणता, एवढे दारू पिते म्हणले, आमचं तर उदाहरण पदाऱ्या करून येतोय.
करायचं काहीतरी इलाज. अगं बाई पण आता फरक पडला त्याला.
हा बाई नक्की फरक पडतोय का?
हा नक्की अगं काय सांगू तुला, पण कुणी हाय का बाया, नाही तर ग एखादं म्हणी काय बोलवत्यात काय.
कसलं औषध आहे म्हणजे नेमकं काय? नाही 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 कोण नाही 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 मी काय कोणाला सांगायचं तुम्हाला सांगा, मी कोणाला सांग.
अगं तुला सांगते मग आहे ना तिकडे एक डॉक्टर आहे आणि होतो खर्च मरू दे होऊ दे, पण पैसा किती कमी तर त्याची दारू सुटली मी संसार होईल.
अहो जाऊ द्या, त्याच्यासाठी त्यांच्यासाठी ना मी ना काही म्हणाय करायला तयार आहे. तुम्ही ना मला मला पत्ता द्या, मी जाते वाटलं सर.
मी येईन ना तुझ्या संग.
तुम्ही होय येता काय?
हा मी तुझ्या संग आणि आपण दोघी जणी जाऊ मग.
मग मग काय हरकत आहे, मग आपण लय बरं होईल मग माझ्यासाठी तेवढं करा.
हा करीन आता.
मला तर ना लय वैताग आलाय, कवर आता हे काढीत राहावं माणसाने.
मग काय आमचा भाऊ बी तसलाच, नुक आईनी सांगून सांगून आपण जायचं, तिने सांगायचं, मग किती वाईट दिवस. हा
मग काय रोजच घरात कटकट म्हणल्यावर राहूच वाटत नाही.
हाय का आपल्याला हिता त्यांना सुख नाही ना आपल्याला सुख नाही.
मग काय, पण त्या औषधाचं काय ह्या माणसाला कसं द्यावं?
हा
हे माणूस लय चाप्टर आहे.
अगं चहात टाकायचा.
चहा होय काय माहिती, याला चहा देत असं चालून चाटून घेतोय असं माणूस आहे.
हम्म. <laughs> अगं दारुडे मटण लय आवडत दारुड्यांना.
हा तेवढं हाय गड्या, त्याला तेच द्यावा लागेल.
हा मग आहे ना काय करायचं, मटणात जेवायला वाटताना हळूच टाकायची त्याला न बघता.
मला नाही घातलं म्हणजे बरं होईल हे असं आहे.
अगं त्याला म्हणायचं तू खा मी नंतर जेवते, आधी त्याला घालायचं पेताडाला.
मग काय तेवढं तर आहे. मग आपण जाऊ, आपण तुम्ही येताना माहिती बरं होईल गड्या, मग जाऊ द्या मग.
हा मी येईन ना. अगं दोन गोळ्या आहेत, देऊ का तुला?
आहेच होय दिलं तर लय बरं होईल गड्या मग.
हा मी असेच ठेवले होते आणून, म्हणलं लईच लागला परत पियाला तर होईन पियाला.
हा बरं होईल, द्या ना द्या ना, लय बरं होईल गड्या.
देऊ का तुला? हा हाय तर बाई दोन.
आणा बरं असेल तर बरं होईल बाई, बरं चांगलं होईल. आताची दारू सुटली ना मग मागची कटकट गेली माझ्या. तसं तर काय भरोसा नाही मला सुटन म्हणून, पण तरी आहे होय.
हा हाय, पण कुणाला सांगू नको बाई.
नाही नाही, मी काय कोणाला सांगते, तुम्ही सांगितलंय म्हणून आता तुम्ही एवढं माझ्यासाठी करताय म्हणजे मी कायला कोणाला सांगू बरं?
हम्म मग काय कुणाला नको सांगू बाई, तुला म्हणून सांगते.
नाही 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 मी येऊ का आता?
हा हा जा बाई पेताडी आमच्या घरी तर माझा नवरा म्हणी परत बाई तू चांगलं घर बसून कर कसा करी.
परत कुठे गेलं कोण नाही तेच येईल. नाही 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 तुम्हाला तुम्हाला नाही मध्ये आणून देते. नाही नाही नाही
गणेश मामा
झाले का झोप?
झाले ना?
लय डोकं दुखत असेल ना तुमचं?
नाही जरा दुखत ते कण कण कण.
हो आता दारू डोकं थोडंफार जड झालंच असेल ना. मी चहा करू का तुमच्यासाठी?
काय नको करू, चहा नको करू, काय नको.
असं काय करता, मग कॉफी करू का?
हा
अहो कॉफी नाही का, डोकं राहील की तुमचं जरासं.
तुला भूत भूत लागलं
काय म्हणले?
काय नाही बाबा.
एक काम करते मी आज, तुम्हाला मटण लय आवडत ना, मी आज मटणाचं कालवण करते.
हम्म. लोक चहा कॉफी मटण मग कर बाबा, चहाच कर, चहा तर दे, मटणाचं बघू.
हा अद्रक टाकून करू का चांगला कडक?
चटणी टाक,
हो तुमच्यासाठी म्हणलं, तुमचं डोकं दुखतंय ना म्हणून.
अद्रक टाक काय बस.
आमच्या लगेच आणते. अहो असं काय करता?
झोपल्या होय?
हम्म, झोप नाही. अजून नाही झोपलो, झोपून आता वाटतंय मला.
आ?
नाही.
चहा
छान ठेव नाही तर.
धरा ना.
चिवडा खाली.
अहो घ्या ना थोडासा चहा, प्रेमान केलं एवढं मी तुमच्यावर.
त्यासाठीच केलाय, मला बी कळतंय.
अहो कडक कडक चहा घेतला तर कसं डोकं जरा जागे येईल ना.
मला गारची सवय.
तरी पण थोडा कडक घेऊन बघा.
हा ना. वाचले बरे तर. एक काम करणार, किती प्रेमाने केला, एक गोट घेतली.
अहो मी तुमच्यासाठी केलाय, मला कशाला, मी रोज पिते.
मला काय नाही, पितो मी, तू घे ना थोडा.
नाही नको, तुम तुमचं डोकं दुखतंय ना, घ्या तुम्ही.
तू पिली तरी माझं डोकं राहील.
अहो नाही नको, तुम्ही घ्या.
थोडा घे.
आहे का?
माझ्या हाताने पाहतो ना.
अहो नाही, तुमच्यासाठी केलाय मी.
का माझ्यासाठी खेळा असं रे. आता दोघाचा किती जीव आहे एकमेकावर.
अहो नाही, तुमच्यासाठी केलाय ना. तुमचं डोकं दुखत आहे, एवढं त्रास होतो तुम्हाला एवढं.
ते ना का ना काही बीस टाकलं काय याच्यात?
अहो काय पण काय बोलताय, असं काय करताय तुम्ही?
काऊन काय नाच मग.
अहो मी आताच पेले, मग असे ताई आल्या होत्या ते इथं.
वकिली तर मी तुला दवाखान्यात नेतो, लय पैसे. अरे गावतावणे पैसा आहे, लोक गटुड बांधून नेते म्हणून दाखवत नाही मी तुला. दवाखान्यात कवा नेईन,
अहो मला लय मळमळत आहे, लय चहा घेतला का? नको बाया, लय चहा नाही आवडत मला.
बोट घालून झोपून टाक नाही वकिली तर होच मारलं तर थोडा
अहो तुम्ही घ्या ना, एवढं प्रेमाने केलं बायकोच नाही ऐकायचं नाही.
एकच गोट पी, मी अख्खं बघूनच येतो.
बरं आधी तुम्ही, आधी तुम्ही,
साधन नाही ना वय तू धर पी.
अहो तुम्ही घ्या ना आधी. तुमचा जीव नाही का माझ्यावर? असं काय करता?
लय जीव आहे म्हणून तर पाहिजे तो. धर पी
आपण तुम्ही आधी घेतो, तुम्हाला बरं वाटत.
पी पी पी. आमच्या गावात जत्रा.
अहो साडी बदलून आले, थांबा.
काय काय माझी खोड मिळते काय बायकोच्या ऐकण्यातला काय मी हे? भले भले झुकून गेले तू काय माझ्यापाशी. नाही नाही, चहा पी. डोकं बंग बंग करताय गड्या. चोरके, तुला माहित आहे ना आपल्याकडे गावतावणी पैसा आहे.
हाय.
तोच पैसा बघायचा असला तर आमच्या चॅनलला लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब पण करा आणि क्वार्टर घंटा दाबायला विसरू नका.
मला वाटलं क्वार्टर म्हणून.
सवय लागली काय तुमची?
आपण
वास येतो सारखा बाका बाका, मग मला वाटलं क्वार्टरच म्हणतोय.
बरं ते काय बघतात बघा आधी
तीन बघ तिकडं सांगा आधी.
आणि नमस्कार मंडळी, आमच्या सारख्याच्या नादी लागू नका.
तिकडे बोला.
हम्म. आणि चला कवर बसता.
कमेंट करायला सांग की.
पेमेंट तर ती करतेतच हो.
चला मग, धन्यवाद.
काय तुम्हीच निघा.
चला.
तर ते चला जाऊ.